नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग वेगळा असणार आहे. हास्य आणि दुःख या दोन वेगवेगळ्या टोकांच्या भावना आणि या दोन्ही भावनांचा आरसा म्हणजे मुखवटे. आज मी तुम्हाला घेऊन जात आहे अशा वेगळ्या शोच्या मागे, जिथे केवळ अभिनय नाही तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या मातीचा आणि आपल्या परंपरेचा श्वास असणार आहे. तो कार्यक्रम म्हणजे मुखवटे हास्याचे आणि दुःखाचे. हा फक्त कार्यक्रम नाही तर तो आहे जुन्या काळची आठवण करून देणारा अनुभव. इथे तुम्हाला भैरवी असेल, वासुदेव असेल, बुरगुंडा असेल आणि अशा विविध वेगवेगळ्या लोककलेंचे दर्शन होणार आहे. एक मजबूत दिशा देणारा कार्यक्रम आपल्या स्वामी समर्थ मालिकेचे दिग्दर्शक दिगंबर फासाटे सर आणि सहदिग्दर्शक ओमकार वट्टे यांच्या कल्पनेतून साकारलेला कार्यक्रम म्हणजे मुखवटे हास्याचे आणि दुःखाचे.
नमस्कार, मी यक्ष मुडावकर आणि आज मी आणि माझी संपूर्ण टीम आम्ही आज कार्यक्रमाकरता आलो होतो मुखवटे हास्याचे आणि दुःखाचे.
हे मला एवढं कळलंय ना, म्हणून हे सांगतोय सगळं. आईनंतर माझी माऊली झाली म्हणजे स्वामी माऊली.
हे ही जी पूर्ण कलाकृती परफॉर्म करणारे दिगंबर फसाटे आणि संपूर्ण टीम यांनी अतिशय सुंदररित्या हा कार्यक्रम सादर केला आहे.
देवालीन होवनी ग बाई ग, देवालीन होवनी बाई माझ्या ग. अरे मग
आणि 2 तास निखळ मनोरंजन आणि एक छान संदेश असं एक कॉम्बिनेशन आहे. तर याचे प्रयोग जेव्हा जेव्हा जिथे जिथे होतील तेव्हा आवर्जून तुम्ही या प्रयोगाला या.
कोणी आले सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले. ए गप की भाड्या, खीर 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 करताय, बापावर गेला मूड द्या गप.
हसा, मनमुराद हसा आणि जुन्या आठवणींना उजाळा द्या. तेव्हा नक्की या. मुखवटे हास्याचे आणि दुःखाचे आणि संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. All the very best.
अप्रतिम प्रयोग आहे. पुढच्या वेळेला जेव्हा असेल तेव्हा अजिबात चुकवू नका. मित्रांना, मैत्रिणींना, सगळ्यांना घेऊन या. अप्रतिम प्रयोग आहे, एक नंबर. काय आहे ते स्वतः बघायला या. गावाकडची मजा आहे, या.
All the best.
अहो घरी गिरणीच राहिली नाही ना कोणाच्या घरी, जात तर बघायला पण नाही हो. पहाटेच जात्यावर दळायची आजी आणि काय मस्त भाकऱ्या खाऊ घालायची. अहो मी पहाटेच उठायचो आणि असा रस्त्याने धाव.
खूप छान, खूप छान. आवर्जून बघा मुखवटे.
सावली तुळस वंदावी, सावली संताची सावली तुळस वंदावी.
सार माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई या संसारा पायी. ज्ञानोबा
आवडला हा प्रयोग. आणि to be frank, as a mimicry artist, महाराष्ट्राचे दोन हास्य सम्राट दादा कोंडके साहेब आणि निळू फुले साहेब जर इकडे असते तर त्यांनी काय म्हणाले असते?
मायला दिगंबर, झॅक नाटक केलं तुम्ही. मायला मी महाराष्ट्राला गेली 50 वर्ष हसवत होतो, पण आज तुम्ही 50 मिनिटं या प्रयोगात पब्लिकला जे हसवले मायला त्याला तोड नाही हे आहे.
जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, देवालीन होवनी ग बाई ग, देवालीन होवनी बाई माझ्या ग. अरे म्हणताव का बाई माझ्या ग, दुधात नाही तुकाराम.
असं नागू अण्णाच्या अंगात आलत. अहो नागू अण्णाच्या अंगात अशी ना, अण्णांनी बेरिंग घेतली, कोणाची बेरिंग व्हायना त्यांना अडवायची. हा सगळे म्हणायला लागले नागू अण्णाच्या अंगात देवी कस काय आली?
गाल दुखतात, मी खरंच सांगते, पोट पण दुखते, एवढं हसलो आम्ही. छान होत्या आणि कुठे हसतोय, कुठे रडतोय, कुठे खूप ओरडतोय, इतकं कमाल वाटलं ना, खूप भारी वाटलं. आणि सरांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप भारी वाटलं सरांचं आज ॲज अ ॲक्टर म्हणून काम बघून.
ग ग बयो तुला बुरगुंडा होईन ग, बयो तुला बुरगुंडा होईन ग. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वती मातेला, श्री गणेश उदरासी आला. प्रथम पूजिते मी तयाला, अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले. ए गप के भाड्या, खीर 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 करताय, बापावर गेला मूड द्या गप. ग बय्यो तुला ओ ताई तुला बुरगुंडा होईन ग, ग बय्यो तुला बुरगुंडा होईन ग. हे बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल ग बय्यो तुला बुरगुंडा होईल ग बय्यो तुला बुरगुंडा होईल ग बय्यो तुला बुरगुंडा होईल.
वाटलं बघून दिगंबर सरांना पण एकदम छान केलं, मजा आली.
हे मला एवढं कळलंय ना, म्हणून हे सांगतोय सगळं. आईनंतर माझी माऊली झाली म्हणजे स्वामी माऊली. माझी आई देवाघरी गेली, पण आईची एवढी आठवण येते की शब्दात सांगूच शकत नाही. माझ्या आईला कॅन्सर झाला होता आणि आईला माझी नितांत गरज होती. मी शूटिंग करत होतो. शूटिंगची वारी आणि हॉस्पिटलची वारी नित्यनियमाने चालू होती. मी सगळं सोडलं, सगळं, आणि माझी आईची सेवा करायला लागलो. एवढ्या वर्षाचं स्ट्रगल आणि इंडस्ट्री सोडायची वेळ माझ्यावर आली.
विचार न करता.
मी आईला मुंबईला घेऊन आलो. बायको काय असते हे तुम्हाला दोन शब्द सांगू शकतो. भरपूर सासरे सासू यांच्या सुना आईवडिलांना सांभाळत नाही त्यांच्या, पण आई प्रत्येक सुनाने आपल्या सासूला सांभाळावं असं जिवंत उदाहरण म्हणजे माझी बायको. प्रत्येक सुनेने आपण आपल्या सासऱ्याचं आणि सासूचं सगळं करावं, तिला पण.
लोकनाट्याचा अभाव होतोय. आपण जागोजागी जातो, आपल्याला वासुदेव बघायला मिळत नाही. आपल्याला लोकनाट्याचा खरंच गावी खूप अभाव होत चाललेला आहे. सिटीतल्या लोकांना तर माहितीच नाही आहे की काय असतं. तर हा जो अभाव आहे त्याचं संपूर्ण म्हणजे हे बघण्यासाठी नक्की या, कारण हे बघताना आपल्याला असं वाटतं की आपण खरंच या ज्या लोकनाट्य किंवा या कला आहे त्या लोकांसमोर आणायला हव्यात, प्रेक्षकांसमोर आणायला हव्यात. तर मला वाटतं हा प्रयोग नक्की बघा, कारण तुम्हाला खरंच खूप आवडेल.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला शहरात राहून गावाची मजा जर लुटायची असेल ना, तर या नाटकाला नक्की या, खळखळून हसायला नक्की या, परत या, परत या. Thank you.
आता तुझे दर्शन झाले आता, तुझ्या नादाने मी पाहिली देवा तुझी रे पंढरी, तुझ्या नादाने मी पाहिली देवा तुझी जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले.
2 मिनिटं घेतोय, 2 मिनिटं घेतो. सगळ्यांची ओळख करून देतो. नाव सांग.
नमस्कार, माझं नाव गणेश रोडगे.
नमस्कार, मी विशाल रणदिवे.
नमस्कार, मी ओमकार वट्टे.
नमस्कार, मी दिगंबर फासाटे.
नमस्कार, मी सचिन पाटील.
हे बघा, हे आगळा वेगळा कार्यक्रम होता.
दिवसांनी 12 वर्षानंतर आज त्याला नाटकात प्रयोग करताना बघितलंय. इतके दिवस तो फक्त सांगायचा की मी संभाजीनगरला नाटकात हे असं केलं, तसं केलं. आज मी ते सगळं खूप अनुभव घेतला, ते खूप छान वाटतंय त्याला बघून. त्याची एक ॲक्टिंगचा एक किडा होता, तो दिग्दर्शकात तो काढत होता, तो आज त्यांनी परफॉर्म केलाय. खूप छान वाटतं.
नचिकेत जोगणी त्यांच्या पत्नीला व्हिडिओ कॉलवर फोर व्हीलर शिकवली. हो हो, प्रामाणिक प्रयत्न होता.
क्लास क्लास, एकदम एवढी मोठी कार्यक्रम केलाय ना, मस्त. फर्स्ट शो वाटतच नव्हता.
प्रामाणिक
एकदम खरोखर पहिला शो असं वाटलाच ना, खरोखर. असा असा घे. सर्वांच्या सोबत घे.
एक फोटो घेऊया.
असा घे आमच्या सर्वांचा घे.
सगळे या. वा, वा. आज आला दादा, या ना सगळे, या या. सगळे
पण आज कळलं की तो उत्तम अभिनेता आहे, उत्तम रायटर आहे. खूप छान आहे. मुखवटे हास्याचे आणि दुःखाचे मनापासून आवडलं. तुम्हीही बघा. Thank you.
Acting करताना बघितलं की खरंच खूप बरं वाटलं आणि खूप हसायला आलं. खूप सुंदर ॲक्टिंग करतात आणि मेन त्यांनी जे रडण्याचं, दुःखाचे अनुभव आणि हास्याचे अनुभव या दोघांचं मिक्सचर जे खूप खूप छान केलं. मध्येच हसवायचे, मध्येच इमोशनल करायचे, मध्येच रडवायचे पण आणि मध्येच खळखळून हसवायचे.
पुण्याहून आली आहे हे नाटक बघायला.
मस्त शो होता, मला मस्त वाटलं, एकदम मस्त कॉमेडी एकदम.
खूप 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 हसले हे नाटक बघून. आपल्या स्वामी समर्थाच्या टीमनी जितकं मेहनत केलं आहे तितकं कमीच आहे.